Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशीच माहिती जाणून घेणार आहोत, कारण येत्या 26 डिसेंबर 2024 रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि या दिवशी एकादशी आहे. सफला एकादशी असल्यामुळे आणि उद्यापनही असल्यामुळे अनेकांना प्रश्न पडले आहे की मार्गशीर्ष महिन्याचं जे उद्यापन आहे ते शेवटच्या गुरुवारी केलं जातं, परंतु या दिवशी जर एकादशी येत आहे तर मग उद्यापन करावं का, किंवा केला तर मग नैवेद्य काय दाखवावा? कारण असं म्हटलं जातं की देवदेवतांना या दिवशी एकादशीचा उपवास असतो. यामुळेच या बाबतीतले जे काही समज गैरसमज आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत आणि एकादशीला नैवेद्य काय दाखवावा हे देखील सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त ज्यांचं एकादशीचंही व्रत आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारही ज्यांचा आहे त्यांनी काय करावं हे सगळं काही सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर बघा, नियमानुसार मार्गशीर्ष महिन्याचं जे उद्यापन आहे ते शेवटच्या गुरुवारी केलं जातं. त्यामुळे आपल्याला यावर्षी जर 4 गुरुवार मिळाले आहे तर चौथ्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. पण काही महिलांचा समजा एखाद्या दुसऱ्या गुरुवारी मासिक धर्म येऊन गेला असेल किंवा अगदीच शेवटच्या गुरुवारी जर मासिक धर्म असेल तर मग त्यांनी मात्र पौष महिन्याचा जो पहिला गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता पौष महिन्यात करावं का नाही करावं, तर हे बघा, दरवर्षी आपण हे उपवास करतो आणि कुणाचा ना कुणाचा एखादा गुरुवार तरी जातच असतो, त्यामुळे आपल्याला उद्यापन करणं भाग असतं. आणि मग पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी जर उद्यापन केलं तर त्याने आपलं काहीही वाईट होत नाही, कारण पौष महिना किंवा कुठलाच महिना कुठली स्थिती कधीच वाईट नसते. आता जर आपण मागच्या वर्षीचा विचार केला तर मागच्या दोनही वर्षी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली होती आणि अमावस्येच्या दिवशी देखील आपण उद्यापन केलं होतं. अमावस्येच्या दिवशी जर आपण उद्यापन केलं तर एकादशी ही तिथी विष्णू भगवानांची आहे. जर या दिवशी आपण माता लक्ष्मी विष्णू भगवान यांची एकत्रित सेवा केली तर आपलं कुठे नुकसान होणार आहे का, तर नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकतात. फक्त ज्यांचा मासिक धर्मामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी मात्र पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचा आहे, कारण आपल्याला 4 गुरुवार उपवास करायचाच असतो, 4 गुरुवार आपल्याला करायचेच असतात. या व्यतिरिक्त एखाद्या वर्षी 5 गुरुवार पडतात, मग आपल्याला 5व्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं, पण 4पेक्षा कमी गुरुवार आपल्याला करायचे नाही. त्यामुळे आपल्याला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की आमचं एकादशीचंही व्रत आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचं देखील व्रत आहे, तर मग आम्ही उपवास कधी सोडावा? कारण ज्यावेळेस 2 उपवास एकत्र येतात तेव्हा आपल्याला कुठला तरी एकाच व्रताचं फळ मिळत असतं. पण जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारही करायचा आहे आणि एकादशी देखील तुमची असणार आहे आणि दोघांचंही फळ तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला उपवास सोडताना आता आपण देवीला जेव्हा नैवेद्य दाखवणार आहोत, आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला अगदी चमचाभर पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत म्हटलं तर दूध, तूप, मध, दही आणि साखर ह्या 5 गोष्टी त्यामध्ये असतात आणि याने काही तुमचा व्रत भंग होणार नाही. पण याने काय होणार आहे, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं देखील फळ प्राप्त होणार आहे आणि तुमच्या एकादशीचं व्रत देखील मोडणार नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं पंचामृत घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला फराळाचेच पदार्थ खायचे आहे, जेणेकरून तुमचं एकादशीचं व्रत देखील मोडणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे ते नेहमीप्रमाणे सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण ज्यांचं एकादशीचं व्रत नाही त्यांना तर त्या दिवशी उपवास सोडायला किंवा उद्यापन करायला काहीच हरकत नाही. आता तिसरा प्रश्न असा येतो तो असा की एकादशीचं व्रत म्हटलं तर देवदेवतांना उपवास असतो. पण या ठिकाणी एक सांगू इच्छिते की उपवास हा म्हटलं तर देवदेवतांना कधीही नसतो, हा फक्त भक्तांना उपवास असतो. त्यामुळे आपण देवदेवतांना नैवेद्य दाखवू शकतो. त्यामुळे तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य बनवला किंवा तुम्हाला खीरपुरी बनवायची असेल किंवा जे काही तुम्हाला गोडधोड बनवायचं असेल ते तुम्ही ह्या दिवशी बनवल्याने तुमचं काहीही नुकसान होणार नाही, देवांचं व्रत तुमच्याकडनं मोडलं जाणार नाही. कारण जर एका गोष्टीचा विचार केला तर एकादशीचं व्रत हे देवांसाठी नसतं तर भक्त त्यांच्यासाठी देवासाठी उपवास करत असतात. त्यामुळे कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. आता पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की एकादशीचं व्रत हे संपूर्ण कुटुंब करायचं आणि मग त्या घरामध्ये फक्त फराळाचंच म्हणजे फराळ शिजवलं जायचं, मग देवांना देखील त्याचाच नैवेद्य दाखवला जायचा. या व्यतिरिक्त वारकरी संप्रदाय म्हणा किंवा इतर जे काही विठ्ठलाचं करत असतात त्यांच्या घरामध्ये सगळेच जण एकादशीचं व्रत करत असतात. त्यामुळे त्यांच्या घराचा फराळ बनवला जात असेल तर त्यांच्या घरातल्या देवांना देखील तोच नैवेद्य दाखवला जायचा किंवा आजही त्या गोष्टी घडत आहे. पण ज्यांच्या घरी एकादशीचं व्रत केलं जात नाही त्यांनी दुसरा स्वयंपाक केला तरीही चालतं. किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला ठाऊक आहे की नाही माहीत नाही, पण पंढरपूरची जेव्हा यात्रा असते, मोठी जी यात्रा असते त्या दिवशी आपण सगळे भक्त एकादशीचं व्रत करत असतो, पण विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मात्र पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. हे अनेकांना ठाऊक नाही, काहींना ठाऊक असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये तसं सांगू शकता. त्यामुळे जर तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा असेल तर आवर्जून तुम्ही दाखवू शकतात. पण तुमच्या घरामध्ये संपूर्ण कुटुंब एकादशीचं व्रत करत असेल तर मग तुम्ही देवांना साबुदाण्याची जी खीर आहे ती नैवेद्य म्हणून दाखवली तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुम्हाला जर इच्छा असेल की आपल्याला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा, कारण वर्षाकाठी येणारे हे जे उपवास असतात त्याचा नैवेद्य देखील छानपैकी झाला पाहिजे. जर तुमची अशी इच्छा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी जरी तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य केला किंवा जे काही तुम्हाला गोडधोड बनवायचं आहे त्याचा नैवेद्य बनवून लक्ष्मी मातेला दाखवला तरीही चालणार आहे. कारण गुरुवारी जरी आपण व्रत करत असलो तरीही मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस तितकाच महत्त्वाचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही वाराला आपण देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला तर देवी माता त्याचा स्वीकारच करत असते. त्यामुळे नैवेद्याच्या बाबतीत तुमचा जो काही गैरसमज असेल तो मनातून काढून टाका. तुमच्या घरात एकादशीचं व्रत केलं जात नसेल तर आवर्जून तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य किंवा जे तुम्हाला गोडधोड बनवायचं आहे ते तुम्ही नक्कीच बनवू शकतात आणि त्यावरच तुमचं व्रत सोडू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण तरीही जर तुमच्या मनात चलबिचल असेल की अरे एकादशी आहे तर मग कसं काय असा स्वयंपाक करायचा, तर मग तुम्ही सरळ साबुदाण्याची खीर म्हणून नैवेद्य दाखवा आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे जसं आपण नैवेद्य पाणी करतो तशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्या दिवशी करून घ्या. आता ज्यांना पौष महिन्यातला पहिल्या गुरुवारी करायचा आहे त्यांना तर काही अडचणच नाही, त्यांनी दिवसभर आपली जी काही पूजाविधी आहे ती करून घ्यायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला नैवेद्य पाणी करायचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न येतो तो असा की समजा चौथ्या गुरुवारी मासिक धर्मातला चौथा दिवस आहे तर मग डबल अंघोळ करून आपण पूजा वगैरे उद्यापन वगैरे करू शकतो का? तर नाही. हे बघा, आपण पाचव्या दिवसापासूनच कुठल्याही सेवेला सुरुवात करतो, त्यामुळे जर तुमचा चौथा दिवस येत असेल तरीही तुम्हाला उद्यापन करायचं नाही. तुम्हाला उद्यापन हे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारीच करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर उद्यापन कसं करावं, तर आता उद्यापनाच्या बाबतीत जर म्हटलं तर अलीकडे विविध प्रकारच्या गोष्टींचा समावेश त्यामध्ये झालेला आहे. आता त्यामध्ये आपण बऱ्याच महिला घरी ज्या सवाष्णांना बोलवलं जातं त्यांना एखादी भेटवस्तू देतात किंवा जेवायला देतात, काही नाश्ता वगैरे देतात. विविध प्रकारच्या ज्या काही गोष्टी आपण करत असतो त्या आपल्या पुस्तकात दिलेल्या नाही. आपण जी पोथी वाचतो त्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने उद्यापन सांगितलेलं आहे. ते कसं, तर एक आपली जी पोथी आहे ती द्यायची, त्यावर थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे, एक फळ केळी वगैरे तुम्ही ठेवू शकतात आणि एक फूल ठेवायचं. अशा पद्धतीने आपण उद्यापन छोट्याशा साध्याशा पद्धतीने करत असतो. पण काळानुसार काही गोष्टी बदलत जातात आणि जर आपल्याला तसं करण्याची इच्छा असेल, आर्थिक क्षमता आपली तशी असेल तर नक्कीच आपण त्यामध्ये वाढ करू शकतो. तुम्हाला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही भेटवस्तू देऊ शकतात, काही खायला प्यायला द्यायचं असेल तर ते देखील तुम्ही देऊ शकतात, हरकत नाही. पण मुळातच जर आपल्याला ह्या गोष्टी करणं शक्य नसेल आणि मग शेजारची करत आहे किंवा मैत्रीण करत आहे मग आपणही तसंच करायला हवं असं जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर आटापिटा करून तशा पद्धतीचं उद्यापन करण्याची गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन केलं तरीही चालणार आहे. त्यामुळे मनात कुठलीही शंका आणू नका. देवी किंवा आपले जे काही देवदेवता आहे त्यांना फक्त आपली भोळी भक्ती हवी असते. आपण किती करतो किंवा काय देतो यापेक्षा आपण कसं करतो याला महत्त्व आहे. त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन केलं तरीही चालेल. त्यानंतर आता जे आपण नारळ ठेवलेलं आहे त्या नारळाचं काय करायचं हा देखील एक प्रश्न असतो. आता जे नारळ आहे ते काही ठिकाणी प्रसाद म्हणून फोडून खाल्लं जातं, पण हे बघा आपल्याला ते प्रसाद म्हणून फोडून खायचं नाही, कारण आपण त्याला लक्ष्मीचं रूप मानलेलं होतं आणि लक्ष्मी म्हणून आपण त्या नारळाची पूजा केलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण ते नारळ फोडत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे नारळ विसर्जितच करायचं आहे. जिथं वाहतं पाणी असणार आहे तिथे जाऊन तुम्हाला ते नारळ आहे ते विसर्जित करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते नारळ विसर्जित करून देवी मातेकडे आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये जे आपण सुपारी वगैरे 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं त्याचं काय करायचं, तर ती सुपारी आपण पुन्हा एखाद्या पूजेमध्ये नक्कीच वापरू शकतो. जे 1 रुपयाचं नाणं आहे ते देखील पूजेसाठी तुम्ही कायमस्वरूपी तसंच ठेवू शकता. जी कधी पूजा मांडणी आपण करत असतो, सत्यनारायणची असते किंवा विविध प्रकारच्या पूजा आपण करत असतो, त्यासाठी आपण पुन्हा हे वापरलं तरीही चालतं. कलशातलं जे पाणी असतं ते तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला आपण टाकू शकतो. त्यानंतर जे आपण देवीला दागिने घालतो, आता अलीकडेच बघा नारळाला मुखवटे वगैरे लावले जातात. पूर्वी असं नव्हतं, पण आता आपली हौस मौस असते तर आपण त्या गोष्टी करतो आणि तशा करायला हरकत नाही. आपण केलं तर त्याने आपलं काही नुकसान होत नाही, पण त्या ज्या वस्तू आहे त्या मात्र आपल्याला व्यवस्थित जपून ठेवायच्या आहे. छानपैकी त्या पुसून स्वच्छ करून एका डब्यामध्ये किंवा कशामध्ये तरी तुम्ही व्यवस्थित सुरक्षित राहील अशा पद्धतीने तुम्ही त्या छानपैकी ठेवून द्यायच्या आहे. मग पुन्हा आपल्याला जेव्हा लागणार आहे तेव्हा त्या पुन्हा बाहेर काढायच्या आहे. एक प्रकारे काय तर आपण जेवढ्या हौशी मावशीने ह्या गोष्टी करतो तितक्याच त्या आपण सांभाळायला देखील हवं, म्हणून आपण सांभाळायच्या आहे, व्यवस्थित ठेवायच्या आहे आणि पुन्हा पुढच्या वर्षी त्याच गोष्टी वापरल्या तरीही चालतं, त्या विसर्जित करण्याची गरज नाही. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवार निमित्त जे काही प्रश्न पडलेले होते त्याचं उत्तर देण्याचा या ठिकाणी मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.